राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्यात. निवडणुकांची आचारसंहिता लागताच राजकीय पक्षांचे झेंडे आणि बॅनर हटवायला सुरुवात झाली आहे. दरम्यान भुसावळ नगरपालिकेच्या वतीनं भुसावळ शहरामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेले राजकीय पक्षांचे झेंडे आणि बॅनर काढण्यात आलेत. नगरपालिकेच्या वतीनं आचारसंहितेचं कडेकोट पालन केलं जात आहे आणि आवाहन सुद्धा करण्यात आलंय. दुसरीकडे रत्नागिरीत देखील सगळे फलक हटवण्यात येत आहेत. तिकडे वाशिम आणि रायगडमध्ये सुद्धा राजकीय बॅनर्स हटवले जात आहेत. तर चार ठिकाणची ही राज्यातील दृश्य पाहतोय. जळगाव, रत्नागिरी, वाशिम आणि रायगड इथे या नियमांचं कडेकोट पालन केलं जात आहे, आचारसंहितेचं पालन केलं जात आहे आणि त्यानुसार राजकीय पक्षांनी जे बॅनर्स लावलेले होते, फलक लावलेले होते ते आता उतरवायला सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा पार पडणार आहे. कोल्हापुरातल्या मार्केट यार्ड इथल्या रामकृष्ण हॉल इथे दुपारी 1 वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी गटप्रमुखांच्या मेळाव्याची जय्यत तयारी केली आहे. 1000पेक्षा अधिक गटप्रमुख आणि प्रमुख पदाधिकारी बसतील अशी व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तर कोल्हापुरात आज शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde स्वतः पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. गटप्रमुखांची यासाठी विशेष उपस्थिती असणार आहे. कोल्हापुरातल्या मार्केट यार्ड इथल्या रामकृष्ण हॉल इथे दुपारी हा मेळावा होणार आहे. दुपारी 1 वाजता त्याचं आयोजन करण्यात आलं आणि याच पार्श्वभूमीवर जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
Shiv Sena शिंदे गटाच्या गटप्रमुखांचा मेळावा आज कोल्हापुरात आहे. निवडणुका, नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर हा पहिला मेळावा जो आहे तो कोल्हापुरात होतोय, त्यामुळे त्याला विशेष महत्त्वच म्हणावं लागेल. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः या मेळाव्यात असणार आहेत आणि मार्गदर्शन जे आहे ते सुद्धा करणार आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरचा हा सगळा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये विविध पदाधिकारी, जिल्ह्यातील आमदार, लोकप्रतिनिधी इतर ते सुद्धा उपस्थित असणार आहेत आणि या ठिकाणी सगळी तयारी जी आहे ती आपण पाहतोय, जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते, गटप्रमुख जे आहेत ते या ठिकाणी असणार आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नेमकं आता काय मार्गदर्शन करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण गेल्या जवळपास 7 ते 8 वर्षानंतर निवडणुका ज्या आहेत त्या पार पडत आहेत आणि कशा पद्धतीने तयारी जी आहे ती तयारीला सामोरं जावं लागणार आहे. त्या पद्धतीचं नियोजन जे आहे ते नियोजन सुद्धा मार्गदर्शन जे आहे ते शिंदे साहेब करणार आहेत. त्यामुळं या सगळ्या परिसरामध्ये जर पाहायचं झालं तर जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. मोठा स्टेज जो आहे तो सुद्धा आपण पाहतोय. कोल्हापुरातला मार्केट यार्डचा परिसर आहे, त्या ठिकाणच्या रामकृष्ण लॉन या ठिकाणी हा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. त्यामुळं संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. ठिकठिकाणी बॅनर देखील लागल्याचं पाहायला मिळत आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.